नमस्कार, आज आपण बघणार आहोत मटकीला मोड कसे काढायचे ते. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती, ताई तुम्ही मटकीला मोड कसे काढतात ते आधी सांगा. तर सगळ्यात आधी आपल्याला भिजवलेली मटकी लागणार आहे. रात्रभर मटकी एकदम व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. मटकी जर व्यवस्थित भिजलेली नसेल तर मोड चांगले येत नाही, त्यामुळे 8 ते 9 तास मटकी व्यवस्थित भिजवून घ्यायची. मटकी भिजल्यानंतर बघा मटकीचं जे टरफल आहे ते थोडंसं असं सुटल्यासारखं होतं. तर एवढी आपल्याला मटकी भिजवून घ्यायची आहे. भिजवलेल्या मटकीमधलं सगळं पाणी काढायचे. तर मी ही रात्रभर भिजवून घेतली होती आणि सकाळी ह्यातलं पाणी काढलेलं आहे. पाणी काढल्यानंतर मटकी अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून ह्यातलं पाणी थोडंसं निथळू द्यायचे. एकदम ओली मटकी असताना ही मोडासाठी ठेवायची नाही. जर अशीच ठेवली तर खूप चिकट होते आणि वासही येतो मटकीचा. तर इथे बघा मटकीचं टरफल थोडंसं असं सुटायला लागलेलं आहे. तर ही व्यवस्थित एकदम भिजलेली आहे. व्यवस्थित भिजलेली असेल ना तर मोड लवकर येतात, जास्त वेळ मोड यायला लागत नाही आणि मटकी पण चिकट होत नाही, अजिबात वास वगैरे मटकीचा येत नाही. तर जवळजवळ 1-1.5 तास आपण ही चाळणीमध्ये अशीच पाणी निथळून द्यायची आहे आणि 1 ते 1.5 तासानंतर ही मटकी आपण बांधून ठेवणार आहे. तर बघा इथे एक जवळजवळ 1.5 तास झालेले आहेत आणि मटकी छान कोरडी झालेली आहे. खूप ओलसरपणा नाही आहे, हलकासा ओलसरपणा ह्यात राहिलेला आहे. ह्यातलं पाणी पूर्ण निथळल्यानंतर ही एका सुती कपड्यामध्ये आपण बांधून ठेवणार आहे. तर काही जण डब्यात भरून ठेवतात, काही जण चाळणीमध्येच झाकून ठेवतात मोड येण्यासाठी. तर मी नेहमी सुती कपड्यामध्ये बांधून ठेवते. ह्यात व्यवस्थित मोड येतात, मटकी चिकट होत नाही आणि वासही येत नाही. बऱ्याच वेळेला मटकी झाकून ठेवल्यामुळे खूप गरमीचं जर वातावरण असेल, मटकी जास्त ओलसर असेल तर चिकट होते, वास येतो आणि त्या मटकीची भाजी चवीला छान होत नाही. त्याचबरोबर मटकीची भाजी करायला सुद्धा मन होत नाही. त्यामुळे व्यवस्थित कोरडी झाल्यानंतर अशी सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची, छान मोड येतात. तर हे मटकीचं गाठोडं जे आहे ते आपण हवा लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचे. तर इथे मी हे पातेल्यामध्ये असं झाकून ठेवलं होतं. तर जवळजवळ 7 ते 8 तास आपण हे बांधून ठेवायचे. त्यानंतर मटकीला छोट्या साईजमध्ये मोड येतात. तर कमी मोड आलेली मटकी खायला खूप छान लागते किंवा कुठलंही कडधान्य प्रमाणामध्ये मोड आलेलं खायला मस्त लागतं. पण तुम्हाला जर जास्त मोड येऊ द्यायचे असतील तर आणखीन तुम्ही हे 4-5 तास जास्त वेळ ठेवा किंवा मग तुम्ही एक दिवस आणि एक रात्र हे बांधून ठेवा. 24 तासामध्ये भरपूर मोड येतात. तर इथे बघा मी सकाळी मटकी बांधल्यानंतर पुन्हा रात्री लगेच ही सोडली होती. तर बघा एवढे ह्याला मोड आलेले आहेत दिवसभरामध्ये आणि खूप छान झालेली आहे मटकी, एकदम कोरडी आहे, वास वगैरे येत नाही, चिकट झालेली नाही आहे आणि अगदी ताजी आहे, फ्रेश मटकी. या मटकीची सुकी भाजी बनवा किंवा रश्श्याची बनवा, खूप छान होते.
आणि मोड आलेली ही कच्ची मटकीसुद्धा खायला अशी खूप मस्त लागते. तर या पद्धतीने मी नेहमी मोड मटकीला काढत असते. तर हा व्हिडिओ तुम्ही खूप कमेंट केल्यामुळे मी शेअर केला आहे. नक्की आवडला तर लाईक करा आणि तुम्हीसुद्धा इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने एकदा मटकीला मोड नक्की काढून बघा किंवा कुठलंही मोडाचं कडधान्य आहे ते याच पद्धतीने मोड काढून बघा, खूप छान येतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.